तर मित्रांनो, इथे मी आहे, इथं मम्मी आहे. आता आपण मम्मीने काहीतरी बनवलं आहे. चलायचं. मम्मी, हा काय आहे? मम्मी, काय आहे? आणि हे काय आहे? आणि आज आम्ही खूप खुश आहेत. आज फादर डे होता आणि मम्मीने काहीतरी स्पेशल बनवलं आहे. मॅम कशी गबा गप गबा गप खाते बघा. खप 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 खप. तर आता आपण खाऊन टेस्ट करूया. मी तोडू नका, तोडून दे. आणि मित्रांनो, त्या दिवशी आम्ही डोनट बनवला होता, आज व्हिडिओ नाही टाकली. आता व्हिडिओ बंद करूया. छोटासा ब्लॉग तुमच्यासाठी बनवला आहे. आता पप्पा पण येणार आहेत. बाय.